ज्यावेळेस एक बालक शाळेमध्ये प्रथम येतो तेव्हा तो कोरा असतो. तर हा बालक एक चांगला नागरिक कसे तयार होईल, त्याला या शाळेमध्ये त्याचे प्राथमिकचे धडे आपल्या इथे मिळत असतात. तर यासाठी आपण हे पूर्वतयारी या विद्यार्थ्यांची होण्यासाठी आपण पालकांना इथे सर्व बोलवित आहेत आणि पालक स्वतःही आपले विद्यार्थ्यांमध्ये ही क्षमता निर्माण व्हावे व त्यांच्यातून उद्याचा एक चांगला नागरिक घडवावा अशी आपण या मेळाव्यातून तयारी करून घेत आहोत. तर या मेळाव्यासाठी आमचे जिल्हा परिषद पुणेचे सर्व जिल्हा परिषदेचे शाळेत कार्यरत असलेले मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व त्यांचे पालक तसेच केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी व गट शिक्षण अधिकारी खूप प्रयत्न करत आहेत आणि सर्व शाळांमधून हे मेळावे घेऊन 100% गट नोंदणी व्हावी हा आमचा हेतू आहे. आणि सर्व पहिलीच्या वर्गासाठी पात्र असलेले विद्यार्थी शाळेत प्रवेशित व्हावे एवढी आमची अपेक्षा आहे. या सर्वांसाठी माझ्या शुभेच्छा.